प्रत्येक खेडं हे स्वयंपूर्ण व्हावं हे महात्मा गांधीजींचं स्वप्न. असं प्रत्येक खेडं स्वयंपूर्ण करण्याचा विडा उचललाय तो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. हाच प्रयत्न रायगड जिल्ह्यात सुरू आहे महाराष्ट्र ग्रामीण सामाजिक परिवर्तन अभियानाच्या माध्यमातून. परिवर्तन. प्रत्येक गावानं स्वतःच्या गावाचा विकास करावा गावाच्या सहभागातून ही या प्रकल्पामागची मूळ संकल्पना.
या योजनेचा प्रमुख उद्देश आमचा होता की लोकसहभाग वाढला पाहिजे. फक्त शासन येतं, शासन योजना राबवते, पण लोकांच्यापर्यंत ते पोचत नाही व लोकांना त्याचं महत्त्वही समजत नाही. त्याच्यामुळे आम्ही लोकांना जास्तीत जास्त या योजनेमध्ये लोकांचा कसा सहभाग वाढेल यासाठी आम्ही विशेष प्रयत्न केलेला आहे.
जिल्ह्यात या अभियानासाठी निवडलेल्या 22 ग्रामपंचायतीतील 58 गावांमध्ये खऱ्या अर्थानं सामाजिक परिवर्तन होताना दिसत आहे. या विविध विकास कामांवर 65 कोटी 33 लाख रुपये खर्च झाले आहेत. आत्तापर्यंत या गावांमध्ये पाणी पुरवठा आणि स्वच्छतेसाठी 2242 कामं हाती घेण्यात आली. त्याचा परिणाम म्हणून वर्षानुवर्ष पाण्याचे हाल सोसणाऱ्या ग्रामस्थांना आता नळाद्वारे पाणी मिळतंय.
आमच्या मुलाला मुलं झाली तरी आम्हाला काही पाणी नव्हता, पण आमदू पाण्याची आमची चांगली सोय झाली आहे. दाराशी पाणी आलेलं आहे.
जलयुक्त शिवार अभियानात या गावांमध्ये 4026 कामं घेऊन जलसंधारणाचं मोठं काम झालं आहे. त्यामुळे 77 हेक्टर जमिनीला थेट सिंचन उपलब्ध झालंय, तर 378 हेक्टर जमिनीच्या सिंचनाला फायदा झालाय. गावागावातील अंतर्गत दळणवळण सुविधा निर्मितीसाठी 492 कामं हाती घेण्यात आली. प्रधानमंत्री आवास योजना आणि अन्य आवास योजनांमधून या गावांमध्ये तब्बल 370 जणांना घरकुलाचा लाभ झाला असून 181 घरकुलं पूर्ण झाली आहेत. 1476 गृहिणींना स्वयंपाकाच्या गॅसची जोडणी उपलब्ध झाली आहे, तर 1048 घरांना वीज जोडणी देण्यात आली आहे.
आमच्याकडे हे जे काही लाईटचे जे काही पोल मारले आहेत आणि त्यांनी घरोघर जे काही प्रकाशाची ज्योत पडली, त्या मुलांना अभ्यास करण्यासाठी किंवा अजून ज्या काही गोष्टी आहेत त्या बऱ्याचशा महिलांची असोत किंवा पुरुषांची असोत, बऱ्याचशा अंधारातनं येणं जाणं होतं, ते आता दूर चाललं आहे.
रोजगारासाठी स्थलांतर ही यातली बहुतेक गावांची समस्या होती. त्यामुळे गावकऱ्यांना वर्षभर रोजगार मिळावा यासाठी रोजगार निर्मितीवरही भर देण्यात आला. हे या अभियानाचं एक वैशिष्ट्य. त्या दृष्टीने शेती विकासाची कामं हाती घेण्यात आली. यात दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, गांडूळ खत निर्मिती, गटशेती, जुनी भात शेती दुरुस्ती, सिमेंट नाला बांध अशी कामं हाती घेण्यात आली. मुठवली आणि निवी या गावाजवळून नदी वाहते. या नदीच्या पाण्यावर वनराई बंधारे बांधण्यात आले, त्यामुळे पाण्याची उपलब्धता झाली.
शेतकऱ्यांना डिझेल इंजिन, पाईप, मंडपासाठी जाळी देण्यात आली. आता हे शेतकरी संकरित कारले पिकाची लागवड करत आहेत.
आमच्या शेतशिवारात जलयुक्त आलं आणि आमच्या शेतीचे नंदनवन झालं.
पशुसंवर्धन विभागाच्या वतीने परसात पशुपालनाची जोड दिल्यामुळे गावकऱ्यांना घरच्या घरी रोजगार उपलब्ध झाला आहे.
दुग्ध व्यवसायाची साथ मिळाली, त्यामुळे आमच्या जीवनाला गती आली.
त्याशिवाय शेतकऱ्यांना 50 गिरिराज आणि वनराज या सुधारित जातीची संमिश्रित पिल्लं वाटप करण्यात आलं. आरोग्य सुविधा बळकटीकरण आणि जनजागृती यामुळे या गावांमध्ये 100% प्रसूती या आरोग्य केंद्रात होऊ लागल्या आहेत. याशिवाय 20 गावांना ओपन जिम सुरू करण्यात आल्या आहेत. गावागावातील शाळा आणि अंगणवाड्यांच्या भिंती बोलक्या झाल्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेबद्दल गोडी निर्माण झाली आहे. तब्बल 68 शाळा इथे डिजिटल झाल्या आहेत. 37 शाळांची दुरुस्ती झाली आहे, तर 68 शाळांना रंगकाम करून त्यांच्या भिंती बोलक्या झाल्या आहेत. महागाव इथे महिलांचा स्त्री शक्ती नावाचा बचत गट तयार केला. त्यांनी LED bulb उत्पादन हा व्यवसाय निवडला. याचप्रमाणे नाडसूर ग्रामपंचायतीतील वैतागवाडीच्या महिलांनी टेराकोटा या मातीपासून दागिने निर्मितीचं प्रशिक्षण घेतलं. आता या महिला हे दागिने तयार करतात आणि ते मॉल्समध्ये विकतात. ही केवळ काही उदाहरणं आहेत. या 58 गावात खऱ्या अर्थानं सामाजिक परिवर्तन होताना दिसत आहे आणि गावं नव्यानं हसू बागडू लागली आहेत.